मित्रांनो, हे आहे चारमिनार. केवढ्या दिली का बॅग? वीस रुपयाला ग्लास. मी हे शूज घेतला. जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आज मी आलो आहे हैदराबाद या ठिकाणी. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघत आहे तर चारमिनार आहे. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये चारमिनार आणि चारमिनारच्या बा- आजूबाजूला काय काय तुम्हाला मिळते ते सर्व मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आला तर नक्की व्हिडिओ एक लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला, कुठं जायचं काका? चारमिनार बघू का? हां, चला. तर मित्रांनो, हे आहे चारमिनार, बघू शकता. आम्ही या चारमिनारच्या खाली आलो आहे. तर अं, या चारमिनारच्या ठिकाणी खूप सारे असे दुकान्स आहेत. तर तुम्ही प्रत्येक वस्तू या ठिकाणी मिळू शकते तुम्हाला. तर अशी कोणती वस्तू नाही की तुम्हाला भेटू शकत नाही म्हणून. प्रत्येक वस्तू वस्तू तुम्हाला कमी किमतीमध्ये अशी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, बघू शकता. तर या ठिकाणी खूप सारी अशी गर्दी जमलेली आहे. तर आजूबाजूला खूप सारे असे दुकान आहेत. तर हे या ठिकाणी गॉगल्स पण आहेत, तुम्ही गॉगल्स पण घेऊ शकता मित्रांनो. तर गॉगलचे दुकान पण या ठिकाणी खूप आहेत. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूर्ण चारमिनारच्या आजूबाजूला जे दुकान आहे, जेवढे बी दुकान आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी फिरून दाखवणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ बघत राहा. तर साईनाथ भाऊ हे आमचे हरपले होते, तर त्यांना आम्ही शोधासाठी आलो परत इकडं. तर चला, तर आम्ही तिघं पण निघालो आता चारमिनार बघण्यासाठी. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ कुठंही कट करत नाही मी, तुम्हाला डायरेक्टली दाखवतो चारमिनारमध्ये कसं जायचं आणि जाण्याचा जे रस्ता आहे चारमिनारमध्ये ते इकडच्या बाजूला आहे. तर इकडच्या बाजून तुम्हाला फक्त अं, असं दिसेल, चारमिनार दिसतील. तर आपल्याला आतमध्ये जायचं असेल तर त्याचा जे दरवाजा आहे तर इकडल्या बाजूला आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर जिकडं बघल तिकडं तुम्हाला दुकानच दिसतील, खूप सारे असे दुकान. तर या ठिकाणी तर आम्हाला दुर्बीण घ्यायची होती. तर तर काय घेता काका या ठिकाणी? काय पाहिजे तुम्हाला? हा, दुर्बीण घेता? बरं, भारीवाली घेता ना? हा, हे हलकी आहे म्हणा, भारीवाली.
हम्म तर मित्रांनो, या ठिकाणी आम्हाला दुर्बीण चांगली मिळाली नाही आहे, तर आम्ही चांगली दुर्बीण बघणार आहे काकासाठी. बघू शकता तुम्ही. तर आम्ही चार मिनारच्या खालीच आहे सध्या. तर या ठिकाणी खूप सारे बलून सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही, रंग रंग रंगीत असे बलून आहेत. तर तर आमचे काका बांगड्या घेत आहेत या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही या ठिकाणी किती गर्दी आहे. तर या ठिकाणी फॉरेनर सुद्धा येतात चारमिनार बघण्यासाठी हैदराबादला. तर असे मोठमोठे जे सेलिब्रिटी आहेत, जे रील स्टार आहेत, या ठिकाणी बघण्यासाठी येत असतात, कोणी व्हिडिओ करण्यासाठी येत असतात, कोणी फोटो काढण्यासाठी येत असते. तर या ठिकाणी हमेशा गर्दी असते, तर जास्तीत जास्त भीड असते या ठिकाणी. दीडशे रुपयाला. चला तर मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे चारमिनारवरती जाण्यासाठी. बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी किती दुकान्स आहेत, प्रत्येक वस्तू तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी एवढी भीड आहे मित्रांनो, तुम्हाला चालायला सुद्धा जागा नाही या ठिकाणी. तर फेमस असलेलं हे चारमिनार हैदराबादचं हे खूप पुराण आहे चारमिनार जे आहे. तर चारमिनारचा जे गेट आहे ते इकडच्या बाजूला आहे, बघू शकता मित्रांनो. या ठिकाणी गर्दी बघू शकता तुम्ही, गर्दी किती आहे. तर आम्हाला आता गेट वरून आता वरती जायचं आहे चारमिनार वरती. तर चला, चारमिनारचा गेट कुठं आहे बघा.
तर बघा या ठिकाणी कमान आहे मित्रांनो, चारमिनारची कमान आहे. तर इकडून पण तुम्ही येऊ शकता चारमिनारमध्ये जाण्यासाठी. तर या ठिकाणी बघू शकता, तर या घड्याळ लावले आहेत. तर खूप सारे असे घड्याळ आहेत, तुम्हाला घड्याळ सुद्धा तुम्हाला खरेदी करू शकता, चांगल्या प्रकारे कमी रेटमध्ये तुम्हाला मिळू शकते मित्रांनो. बघू शकता की जिकडं जाईल तिकडं पब्लिक आहे. तर तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चारमिनारच्या ठिकाणी खूप सारे दुकान आहेत आणि किती गर्दी आहे घेण्यासाठी. प्रत्येक वस्तू या ठिकाणी तुम्हाला घ्यायला मिळणार आहे. कपड्यापासून ते खेळण्यापासून ते जे वापरायच्या ज्या वस्तू आहेत ते या ठिकाणी तुम्हाला मिळतील मित्रांनो. तर हे गेट आहे चारमिनारचा, बघू शकता. तर आजूबाजूला पण दुकान आहेत. तर मित्रांनो आम्हाला इथं आम्ही घेण्यासाठी आलो आहे. आमच्या काकाला काकाला आमच्या बूट आणि एक दुर्बीण घ्यायची होती, बघू शकता. या ठिकाणी खूप सारे आहेत. या ठिकाणी पर्स पण आहेत, बघू शकता व्हिडिओमध्ये पर्स पण आहेत. हं कितीला आहे विचार. या ठिकाणी बूट आहेत मित्रांनो, बघू शकता. तर शूज पण आहेत, बघू शकता हे. तर मित्रांनो मी हे शूज घेतलेला आहे, हे मी चॉईस केलेला आहे. तर पुमाचा आहे, बघू शकता तुम्ही, हे पुमाचा आहे शूज. तर खूप सारे शूज आहेत या ठिकाणी, बघू शकता तुम्ही.
छह नंबर का चप्पल दिखाओ जी, छह नंबर का चप्पल दिखाओ।
तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही बूट चॉईस करत आहेत. तर बघूत आता अजून आमच्या दीपकरावला घ्यायचा आहे बूट आणि आमच्या राजू काकाला घ्यायचा आहे, साईनाथला पण घ्यायचा आहे. तर पूर्ण चार बूट घेणार आहे आम्ही या ठिकाणी. तर हे चारमिनारचा बाजार आहे, बघू शकता. तर हे बाजार डेली लागते या ठिकाणी.
तर मित्रांनो, आमच्या काकाला बूट घ्या म्हणलं तर बूट घेतलेलं नाही, तर चप्पल घेतो म्हणाले. तर बघा चप्पल हे चॉईस करत आहेत. तर हे खूप मोठं असं शूजचं दुकान आहे. या ठिकाणी चप्पल, बूट छोट्या मुलांचे, मोठ्या माणसाचे, सर्वांचे, लेडीजचे चप्पल सर्व या ठिकाणी मिळू शकते तुम्हाला. चार मिनारच्या बाजूलाच हे दुकान आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी आम्ही चार शूज घेतले आणि काकांनी चप्पल घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर चारमिनारच्या जवळ तर आम्हाला कमी किमतीमध्ये या ठिकाणी मिळालेले आहे. तर हजाराचे बूट आम्हाला अडीचशे तीनशे रुपयाला या ठिकाणी मिळालेले आहेत. तर बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी बघल तिकडं चारमिनारच्या आजूबाजूला खूप प्रकारचे या ठिकाणी दुकान आहेत, खूप प्रकारचे दुकान. तुम्हाला प्रत्येक गोष्ट प्रत्येक वस्तू तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळाले. ढोलक पण आहेत, तर तुम्हाला ढोलक वाजवायचे असेल तर ढोलक पण आहेत, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी जाम घेत आहेत शाहीनाथ भाऊ. तर बघा चाचा पासून जाम घेतलेला आहे एक. चला आता जाम खा, मग मस्त जाम खा, एन्जॉय करा. तर जाम बघा मित्रांनो, जाम आम्ही घेतला या ठिकाणी. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही पट्टा घेण्यासाठी आलो आहे. तर बघू आता पट्टा कसा आहे, पसंत आला तर घेऊ आपण. या ठिकाणी बघत आहेत पट्टा चांगल्या क्वालिटीचा आहे, बघू शकता तुम्ही.
बोलो. लास्ट क्या बोलतो, क्या देते?
तर बघा मित्रांनो, आपल्या राजू काकाने एक लिंबू सरबत घेतला आहे या ठिकाणी, बघू शकता तुम्ही. तर कितीला घेतला काका लिंबू सरबत, कितीला मिळालं? वीस रुपयाला ग्लास. कसा आहे, बरं आहे का? मस्त आहे, थंड आहे पियाला? बरं बरं. बघू शकता या ठिकाणी लिंबू सरबत आहे वीस रुपयाला. तर आमचे राजू काका पित आहेत मित्रांनो. तर मित्रांनो या ठिकाणी आम्ही बॅग्स घेण्यासाठी आलेलो आहे. तर हे बॅग बघत आहेत. तर या ठिकाणी खूप सारे बॅग आहेत. तर कमी किमतीमध्ये या ठिकाणी तुम्हाला बॅग मिळतील. तर आम्ही हे बॅग बघत आहे या ठिकाणी, आवडली तर आपण घेऊ. हे मोठी बॅग आहे, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो बघू शकता तुम्ही चार मिनारच्या पुढं आम्ही बॅग घेतलेले आहे. बघू शकता हे माझ्या हातात एक बॅग आहे. तर आम्ही तीन बॅग घेतले आहे. केवढ्याला दिली का का बॅग? बॅग केवढ्याला दिली तुम्हाला? तीनशे रुपयाला ना? हा, बघू शकता तीनशे तीनशे रुपयाला आम्ही बॅग घेतली आहे या ठिकाणी ठिकाणी. तर बघू शकता मित्रांनो चार मिनारच्या बाजूचा हे डेलीचा बाजार. या ठिकाणी रात्रंदिवस बाजार असतो. तर आता सध्या आम्ही चार मिनारच्या खाली आलो आहे, बघू शकता. तर मित्रांनो आम्ही बॅग घेऊन आता चार मिनारच्या जवळ आलो आहे, बघू शकता तुम्ही. तर हे आमचे दोन आपले साथीदार बघा आपल्या पाठीमागे येत आहेत. तर आता आम्हाला चार मिनारमध्ये जायचं आहे. काय घ्यायचं अजून काय घ्यायचं सांगा. तर मित्रांनो आम्ही चार मिनारच्या जवळ आलो. आता चार मिनारमध्ये आतमध्ये आम्हाला एंट्री करायची आहे. बघू शकता चार मिनार. तर हे खूप वर्षापूर्वीचं हे चार मिनार आहे, बघू शकता. तर निजामशाहीच्या काळात हे बांधलेलं हे चार मिनार आहे, बघू शकता. हे आमचे राजू काका हरवले होते, तर हे आता आले आले आहे तिकडून, तिकडे गेले होते, तर आम्ही इकडे होते बघू लागलो. तर चार मिनार पाशी आले आहेत. तर काय घ्यायचं कुणाला, चला बघू शकता मित्रांनो आम्ही आलो आहे चार मिनारच्या खाली. तर आम्हाला बघायचं आहे चार मिनार. तर या ठिकाणी इन्क्वायरी करून सोडत आहे. तर टायमिंग आउट व्हायला फक्त अर्धा तास बाकी राहिला आहे मित्रांनो. तर बघू शकता मी आतमध्ये एंट्री करत आहे. तर मित्रांनो आता आम्हाला चार मिनारवरती जायचं आहे, बघू शकता या ठिकाणी. तर या ठिकाणी ऑफिस आहे.
तर मित्रांनो बघू शकता या ठिकाणी तिकीट खिडकी आहे. तर पंचवीस रुपये तिकीट आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही या ठिकाणी पंचवीस रुपये तिकीट आहे. तर तिकीट काढलेलं आहे आम्ही. तर चला बघूया चारमिनार. तर असा व्ह्यू आहे मित्रांनो चारमिनारच्या खाली आल्याच्या नंतर बघू शकता. तर चला, तर हे आहे एंट्री गेट, बघू शकता मित्रांनो या ठिकाणी एंट्री गेट आहे. चला बघू शकता मित्रांनो, आत आल्याच्या नंतर चारमिनार तुम्हाला असं बघायला मिळणार आहे. तर बघू शकता वरती असा लुक आहे. तर चला, हे आहे एंट्री गेट वरती जाण्यासाठी. तर शिडी आहेत मित्रांनो वरती जाण्यासाठी.
पीछे से धक्का दूं क्या? हाँ राजू काका, पीछे से धक्का दे दो.
<laughs> जाण्यासाठी एवढं काय सोपं नाही आहे, खूप हार्ड आहे चारमिनार मध्ये. तर अशा शिड्या चढावं लागतील तुम्हाला. या ठिकाणी असे लोक चढत आहेत.
कैसे चढ़ना पड़ता है सर?
ऐसे बहुत हार्ड आहे, हे खूप रिस्कचं काम आहे मित्रांनो. तर तुम्ही इथून पडलं तर तुम्ही इकडं मागं पण पडू शकता.
आज पूरा वाचना पाहिजे.
हा, तर चारमिनार मध्ये चढणं म्हणजे सांभाळून चढावं लागते. तर हे चारमिनारचे चार असे खांब्याला चार शिड्या आहेत, बघू शकता. तर पूर्ण असं फेरा मारत आपल्याला वरती जायचं आहे.
आ गया आ गया आ गया.
तर मित्रांनो त्या चारमिनार मधून वर जाण्यासाठी आपल्याला फार दम लागतो मित्रांनो. तर हे पूर्ण शिड्या आम्ही काय मोजल्या नाही आहेत, शिड्या खूप आहेत. तर वरती आल्याच्या नंतर तुम्हाला असा व्ह्यू बघायला मिळतो. तर इकडे गेट लावून आहे.
राजू काका बघा ना कसं चालायचं.
तर हे आमचे राजू काका बघू शकता, मागून धक्का द्यावा लागाल तेव्हा हे वरती चढायलेत. खूप हार्ड आहे, जान निकल रही है हमारी. बघू शकता मित्रांनो, चारमिनारच्या वरती आल्याच्या नंतर तुम्हाला असा लुक पाहायला मिळतो. चलो चलो चलो. तर बघू शकता मित्रांनो, चारमिनारच्या वरती आल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला असा लुक बघायला मिळतो, बघू शकता. तर तुम्हाला फोटो किंवा व्हिडिओ काढायचा असेल तर वरून काढू शकता. तर या ठिकाणी व्हिडिओ आणि फोटो शूट करत आहेत.
बघू शकता चारमिनारच्या वरती आल्याच्या नंतर असा व्ह्यू तुम्हाला बघायला मिळतो. तर खूप जे लोक आहेत चारमिनार बघण्यासाठी खूप दूर दूरून आलेले आहेत. या ठिकाणी फॉरेनर पण येतात बघण्यासाठी, चारमिनार बघण्यासाठी. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला असा व्ह्यू पाहायला मिळतो. तर टाइम आउट झालेला आहे. तर बघू शकता सिक्युरिटी गार्ड हो सर्वांना बाहेर काढत आहेत, बघू शकता तुम्ही. तर या ठिकाणी चारमिनारमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला असा व्ह्यू पाहायला मिळतो, बघू शकता. माणसं वरून बघितलं तर छो-, फार छोटे छोटे दिसत आहेत, बघू शकता तुम्ही. तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी टाइम आउट झालेला आहे. तर तर बघू शकता मित्रांनो, या ठिकाणी आहे पाट्याचा फुल, पाट्या आहेत. तर या पाट्याच्या फुलून तुम्हाला बाहेर जायचा मार्ग आहे. तर मित्रांनो टाइम आउट झालेला आहे, तर आम्ही बाहेर निघलो आहे. क्लोज क्लोज झालेला आहे, बघू शकता तुम्ही. तर क्लोज झालेला आहे, चारमिनारचा टाइम आउट झालेला आहे, बघू शकता.